मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी समोर येत आहे शिंदेगटाच्या बाबतीत. मित्रांनो, एकवीस बड्या नेत्यांचे थेट सामूहिक राजीनामे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदेगटात सर्वात मोठा राजकीय भूकंप. इकडे थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी संलग्न. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात घडली आजची दुपारची सर्वात मोठी घडामोड. मुंबईतून शिंदेगटाच्या कोणकोणत्या नेत्यांनी दिले थेट राजीनामे? भाजप तसेच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला हा पहिला मोठा झटका म्हणावा लागेल. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत. काल यवतमाळ जिल्ह्यासह वाशिम या जिल्ह्यातील बहुतांश पदाधिकाऱ्यांनी जवळजवळ संपूर्ण जिल्हाच ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करत होता. त्याच वेळेस आता इकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सर्वात मोठा धक्का बसला आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून उद्धव ठाकरे यांची शिवसेना संपवण्यासाठी निघालेले भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना आता मात्र उघड्यावरती पडल्याचं सध्या चित्र निर्माण झालंय. ठाकरेंना संपवणं हे त्यांचं टार्गेट होतं, परंतु उद्धव ठाकरे संपणार ते कसे? कारण की ते शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र आहेत आणि ज्यांनी महाराष्ट्रात भाजपा वाढवली, शिंदेंना मोठं केलं, त्या नेत्यांना हे कसे काय संपू शकतील, असा देखील सध्या एक नवीन मतप्रवाह तयार झाला आहे. यातच मित्रांनो, आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय भूकंप होत असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मात्र प्रवेशाच्या रांगा लागल्या आहेत. मातोश्रीवरती प्रवेश करण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत असल्याचं चित्र निर्माण झालंय. एकवीस जिल एकवीस नेत्यांचे राजीनामे ही शिंदे गटासाठी चिंताजनक बाब म्हणावं लागेल. कालच सोलापूर जिल्ह्यातील शिवाजी सावंत शिंदेगटाचे संपर्क प्रमुख असणारे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. शिंदेगटामध्ये जे चाललंय ते बरोबर उचित नाही, ते आम्हाला सांगून कोणत्याही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करत नाहीत असे म्हणत त्यांनी थेट राजीनामा दिला होता. आता मात्र दुसरी आणि महत्त्वाची घडामोड घडते ती म्हणजे एकनाथ शिंदेंच्या एकवीस नेत्यांनी सोलापूर जिल्ह्यातील या नेत्यांनी आपल्या पदांचे थेट राजीनामे देण्या देण्याचा ठरवलं असून शिंदे गटाला सोडचिठ्ठी देण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. उद्याच ते आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन पुढचा निर्णय जाहीर करतील. इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना फॉर्ममध्ये असताना शिंदे गटाला मोठ्यावर धक्क्यावर धक्के बसत असताना अजून साधारणतः पुणे, सांगली, कोल्हापूर आणि इकडे यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यातून देखील शिंदेगटाची पूर्णपणे गच्छंती व्हायला सुरुवात झाली आहे आणि हा ठाकरेंचा विजय मानला जात आहे. मित्रांनो, या विजयापाठीमागे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने चाललेलं बंड हा देखील मोठा संशय सध्या सगळ्यांसमोर निर्माण झाला आहे. आपण बंड केले यामुळे आता नेते आपल्याजवळ टिकत नाहीत, हा एक मतप्रवाह सध्या शिंदेंच्या पाठीमागे बोलत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये या बंडामुळे शिंदेंची शिवसेना सगळी फुटून पुन्हा उद्धव ठाकरेंच्या दिशेने येऊ शकते, असाही काही लोकांचा अंदाज मानला जात आहे. त्यामुळे मुंबईत मंत्रालयामध्ये मोठमोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. एकनाथ शिंदे दिल्लीचा दौरा करतायत, उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांची भेट होते आणि इकडे शिंदेंच्या आमदारांना, मंत्र्यांना भाजप नेते, अजित पवारांचे नेते टार्गेट करतायत, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करतायत. या सगळ्या घडामोडी करत असताना मित्रांनो एकच सांगावंसं वाटतंय की या भागामध्ये सध्या शिंदेंची शिवसेना सत्तेच्या बाहेर कसं जाईल याचा प्रयत्न पुरेपूर भाजपा करू लागले आहे आणि याचा सध्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेना देखील सर्वात मोठा धक्का बसू लागला आहे. या सगळ्या घडामोडी करत असताना एकवीस नेत्यांचे राजीनामे ही बाब शिंदे गटासाठी नक्कीच धोकादायक आहे. हे सोलापूर जिल्ह्यातील नेते आता मात्र शहाजी पाटील यांचा मोठा धक्का बसला असून काय झाडी काय डोंगर यांना मात्र हा मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये राज्याचं राजकारण कुठे जाईल हे सांगता येत नसलं तरी देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये बाजी मारल्याचं चित्र पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे आणि शिंदे गट पूर्णपणे राज जिल्ह्यातून हद्दपार झाल्याचं चित्र आता निर्माण होत आहे. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.